नमस्कार. आजचा हा चौथा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. खूप छान आहे. जीवनविषयक तत्त्वज्ञान याच्यामध्ये आलेलं आहे. आपल्याला माहिती असेल की भजगोविंदम हे शंकराचार्य लिखित संस्कृत भक्तिकाव्य आहे. याच्यामध्ये जे श्लोक आहेत त्याच्यामध्ये जीवनाच्या संबंधी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्याने लिहिलेलं आहे. खरं खरं जीवन काय आहे आणि ते कसं जगायचं असतं, त्यासाठी आपण काय करायचं असतं, हे सर्व या काव्यामध्ये आलेलं आहे. माझं अतिशय आवडतं काव्य आहे. मला असं वाटतं की आपणसुद्धा ते जरूर वाचावं, आत्मसात करावं, अशा तऱ्हेचं हे काव्य आहे. आपलं जीवन कसं आहे त्या संबंधात ते म्हणतात की आपलं जीवन म्हणजे काय असतं, अनेक भ्रमांनी युक्त आहे. खूप भ्रम आहेत आपल्या आयुष्यामध्ये आणि ते भ्रमांचा नाश जेव्हा होतो तेव्हा आपल्याला सत्य काय आहे ते कळतं. आपलं जीवन कसं आहे याबद्दल एका श्लोकामध्ये ते म्हणतात, नलिनी दलगत जलमती तरलम, नलिनी दलगत जलमती तरलम विद्धी व्याध अभिमानग्रस्तम लोकम शोकहतम च समस्तम. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ असा आहे की कमलपत्रावर पाण्याचा थेंब जो असतो तो पाण्याचा थेंब केव्हा खाली पडेल याचा नेम नसतो, कुठे पडेल याचा तो नेम नसतो. आपलं जीवन त्या थेंबाप्रमाणे आहे. केव्हा जीवन संपून जाईल आपलं याचा भरोसा नाही. अनेक लोक आपण पाहतो की अगदी बोलता बोलता गेला, नंतर काही कल्पना नसताना त्याचं जीवनाचा अंत झाला. असे अनेक उदाहरणं आपण पाहतो. तर ते कमलपत्रावरचा जो थेंब आहे त्याच्याप्रमाणे आपलं जीवन आहे. आणि आपल्याला वाटतं अजून पुष्कळ शिल्लक आहे, परंतु तसं नसतं. ते किती आहे, काय आहे, कोणालाही माहीत नसतं. तो पाण्याचा थेंब त्या पानावर बराच वेळसुद्धा राहील किंवा पटकन पडूनसुद्धा जाईल. अशा तऱ्हेचं हे जीवन आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या या जीवनामध्ये काय आहे तर ते अतिशय क्षणभंगूर आणि अल्पकाळ टिकणारं असं हे शरीर आहे. क्षणभंगूर आहे, मग त्याला कोणीही अपवाद नाही. अनेक डॉक्टर लोक, हार्टचे डॉक्टर, ते सुद्धा हार्ट फेलने मरतात. अनेक लोकांचं असं वाटतं की खूप दिवस जगेल, परंतु तो थोड्याच दिवसामध्ये तो आपलं त्याचं प्राण चालला जातो. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की विद्धी व्याध अभिमानग्रस्तम लोकम शोकहतम च समस्तम. म्हणजे काय, सर्व जगामध्ये अनेक रोग आणि अनेक रोगी आहेत. पहा तुम्ही, जिकडं तिकडं हॉस्पिटल भरलेले आहेत, अनेक रोग आहेत आणि त्या रोगांवरती उपचार सुरू आहेत, हे आपल्याला दिसतं. त्याच्यानंतर सर्व मनुष्य काय काय झालेलं आहे, अहंकारात डुबलेलं आहे. ज्याजवळ जास्त पैसा आहे त्याला जास्त अहंकार आहे, कोणाला बुद्धीचा अहंकार आहे, कोणाला रूपाचा अहंकार आहे, कोणाला कसला आहे, कोणाला कसला आहे, हे आपण रोज बघतोय. पुढच्या एका श्लोकामध्ये ते काय म्हणतात बघा आता, फार सुंदर याच्यामध्ये आलेलं आहे. आपलं आपलं जीवन जगताना आपलं जे चैतन्य आहे ते जर का संपलं तर आपलं जीवन संपून जातं, ते याच्यामध्ये सांगितलेलं आहे. यावत पवनो निवसती गेहे, पवनो म्हणजे वायू, वायू म्हणजे चेतना. आपल्या शरीरामध्ये, देह म्हणजे शरीरामध्ये जोपर्यंत आहे तोपर्यंत तावत पृच्छती कुशलम गेहे. आजूबाजूचे जे लोक असतात ते आपल्याला काय कसं काय आहे वगैरे वगैरे हे सर्व जे विचारतात आपल्याला, कसं आहेस काय आहेस असं जे आपल्याला विचारतात, ते जोपर्यंत तुमच्या शरीरामध्ये वायू आहे, जोपर्यंत तुमच्या शरीरामध्ये चेतना आहे तोपर्यंत विचारतात. तुम्ही जर का ते सगळं निघून गेलं आणि तुम्ही जर का प्रेत बनले तर मग कोणीही तुम्हाला विचारत नाही, कोणीही तुम्हाला पुसत नाही. उलट सगळे लोक म्हणतात लवकर आता उचललं पाहिजे याला, आता नाहीतर वास येईल, हे होईल, त्रास होईल, अशा तऱ्हेची भावना व्यक्त करतात. यावत पवनो निवसती देहे तावत पृच्छति कुशलम गेहे. गतवती वायो, गतवती म्हणजे चालला गेला, ते चेतना चालली गेली, वायू चालला गेला. गतवती वायो देहा पाये भार्या बिभ्यती तस्मिन काय. स्वतःची पत्नीसुद्धा घाबरायला लागते, पती असेल तर पत्नी घाबरायला लागते, पत्नी असेल तर पती घाबरायला लागतो. तो म्हणतो की आता उचला, आता पुष्कळ झाला आता हे. तर हे जे जीवन आहे हे अशा तऱ्हेचं आहे, हे आपण समजून मग आपण आपलं जीवन कसं जगायचं याच्यावरती सुंदर भाष्य शंकराचार्यांनी केलेलं आहे. जोपर्यंत शरीरात प्राण आहे तोपर्यंतच लोक तुमचे क्षेमकुशल विचारतात, आणि एकदा का प्राण गेला की तुमची किंमत शून्य होते. म्हणून आपण काय करायला हवं, तर जोवर आपल्या शरीरात प्राण आहे, जोवर आपल्या शरीरात तो वायू कार्यान्वित आहे, तोवर शक्य ते उत्तम कार्य आपण करून घ्यावं. चालढकल न करताना आपलं जीवन कसं चांगलं जाईल, कसं आपल्याला आरोग्य सांभाळता येईल, कसं आपल्याला ज्या ठिकाणी आपण राहतो तिथलं क्षेमकुशल आपल्याला बघता येईल, ते आपण पाहायला पाहिजे. तोपर्यंत आपण ते उत्तम कार्य करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जे जे आपल्याला शक्य आहे ते ते. सगळंच काही शक्य होत नाही आपल्याला, पण तो शक्य करण्याचा प्रयत्न आपण आपल्या परीने केला पाहिजे. आयुष्य आणि जीवन म्हणजे काय असतं, एक एक क्षण मिळून आयुष्य बनत असतं. क्षण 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 असे जोडतात, टिंब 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 टिंब, जसं टिंब टिंबने रेषा तयार होते तसं क्षण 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 मिळून आपलं आयुष्य बनतं. आणि हे जे आयुष्य आपलं बनतं ते आयुष्य आपण चांगल्या तऱ्हेने जीवनातला प्रत्येक क्षण मग आनंदाने जगायला हवा, मग आपलं जीवन चांगलं होईल, कारण ती जीवनरेखाच असते. आपण करतो काय, तर आपण चिंता करतो, आपल्याला भविष्याची चिंता राहते, अजून तो आलाही नाही, त्याच्या आत आपण त्याच्या संबंधात हे करतो. आवश्यक ते सर्व करा, परंतु उगाच चिंता का करतात, उगाच भ्रम का तुम्ही तुमच्या मनामध्ये ठेवतात, भूतकाळातल्या कटू आठवणी का आपण बाळगत बसतो, त्या तर संपून गेलेल्या आहेत, तर ते आपण काढायला नको आणि आपलं जीवन क्षणाक्षणाने आपण ते उत्तम बनवण्याचा प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं. एवढं हे करून आजचा हा भाग मी या ठिकाणी संपवतो.